नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आली आहे लाखनवाडी, अमरावती जिल्ह्यातील सुंदरसे असे संत गुणवंत महाराज यांच्या देवालयामध्ये. जे संत गुणवंत महाराज ज्यांची समाधी आहे, त्याचबरोबर लाखनवाडीमध्ये त्यांचा जन्म सुद्धा झालाय. तर आपण आता लाखनवाडी गावामध्ये आलो आहोत. येथे महाराजांची समाधी मंदिराचं दर्शन घेऊया आणि थोडी माहिती जाणून घेऊया. आणखी इथे काय काय पाहण्यासारखं आहे मी तुम्हाला दाखवते. सोबतच जी झाडे आहेत ते गुणवंत महाराजांच्या मंदिराच्या भोवती आहे ते सुद्धा मी दाखवते. हे सर्व होईल, पण जर तुम्ही माझ्या विदर्भ न्यूज चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील लाखनवाडी येथील श्री संत गुणवंत महाराज यांचं सुंदर देवालय.
हे धुनी संस्थान म्हणून ओळखले जाते आणि ही जे धुनी आहे ही बाबांनी स्वतःच्या हातांनी पेटवली होती आणि सर्वात पहिलं मंदिर म्हटलं तरी चालल, गुणवंत महाराजांचं सर्वात पहिलं मंदिर म्हणजे धुनी संस्थान. आणि धुनी स्वतः बाबांनी त्यांच्या हातांनी पेटवली होती. बाबा जेव्हा हँग होते त्यावेळेस ते म्हणजे भक्ताला आधी धुनीवर पाठवत होते.
काय वाटतं तुम्हाला की हे धुनी म्हटलं म्हणजे इथलं फेमस आहे आणि जेव्हा पण लोक एंट्री करतात तर तेव्हा स्टार्ट तिकडून होते की धुनीपासून?
का स्टार्ट आधी धुनीपासून व्हायला पाहिजे सर्वांचा, कारण की बाबा प्रत्यक्ष कोणाला दर्शन देत नव्हते. आधी धुनीजवळ जा, तिथे आपली समस्या सांग, तिथं अंगारा घे आणि त्यानंतर ते बाबांना भेटत होते. आणि कोणी जर गेलं तर बाबा म्हणत होते आधी धुनी धुनीवर जा, तिथे दर्शन घे, नंतर इकडे ये.
तुम्हाला काय वाटतं की लोकांची प्रत्येक वर्षी जसं हर वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा खूप लोकांच्या म्हणजे जास्त भीड वाटत आहे आणि लोकांची राहायची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, किती दिवसापासून लोक इथं येणं जाणं वगैरे करतात?
जवळजवळ पंचवीस तारखेपासून इथे सुरुवात होते लोकांची यायला आणि साधारणतः एक दोन तीन तारखेला लोक जास्त असतात इथे, कारण तीस तारखेला, एक तारखेला, दोन तारखेला आणि दोन तारखेला सर्वोच्च गर्दी असते इथे दुपारनंतर. आणि बरेच लोक येतात, दर्शन घेतात, प्रसाद घेतात आणि निघून जातात. आणि जे मुक्कामी आहेत तर काही तीस चाळीस टक्के लोक इथं मुक्कामी असतात, जेवढी व्यवस्था होऊ शकते तेवढं, कारण की इथे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे.
राहायची व्यवस्था,
राहायची व्यवस्था मुबलक प्रमाणात इथे नाही आहे.
मग लोकांना राहायचं असलं तर बाहेरगावावरून प्रत्येक दूर दूरवरून लोक येतात, म्हणजे राहायची व्यवस्था मग ते राहतात.
सभा मंडप मध्ये जे येतात म्हणजे गोर गरीब वर्गातले लोक जे येतात ते सभा मंडप मध्ये राहतात, सभा मंडप मध्ये झोपतात. तिथे त्या मंदिरामध्ये थोडी धर्मशाळा वगैरे आहे, तिथे ते करतात, राहतात.
आपण पाहू शकता की अध्यक्ष साहेबांना खूप अतिशय सुंदर भाषण आपल्याला सांगितलेलं आहे की बाबांच्या इथं पहिली सुरुवात धुनीपासून सुरुवात होते. आणि आपण आता यांच्यापासून जाणून घेऊया की तुम्ही इथं जे बसताय, लोक चिठ्ठ्या वगैरे फाडतात, हे कशासाठी आणि कशाबद्दल असते?
हे आमची म्हणजे आम्ही आता दोन वर्षापासून आम्ही देणगी पावती फाडून राहिलो. याच्या आधी आमची देणगी पावती बंद होती. देणगी पावती फाडल्यानंतर जे वर्गणी होती त्याच्यात आम्ही हे कामं केले आहे. हे सभा मंडप टाकला आहे, हे धुनीचं काम केलं आहे, लाईटिंग केली आहे, कॅमेरे लावले आहे वगैरे वगैरे. जेवढं आमच्या इकडून काम होईल. आता नंतर अध्यक्ष साहेबांनी असा विचार केला का हे तीन मजली बांधा लागते. पहिले सभा मंडप, त्याच्यानंतर खोल्या, त्याच्यानंतर ए सी रूम, म्हणजे सगळ्या भक्तांची सेवा झाली पाहिजे असं अध्यक्ष साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे. आणि तेथपर्यंत आमच्याकडून सहकार्य होते तेथपर्यंत आम्ही सगळ्या भक्तांपासून सहकार्य करतो आणि आम्ही सगळ्यांना सेवा देतो. आमच्या अध्यक्ष साहेबाचं असं म्हणणं आहे का जेवढी आपल्याकडून सेवा होत असेल, आता रोज दोन चार पाच सहा भंडारे राहतात, सगळ्यांना आम्ही सेवा देतो.
तसेच.